कुछ ना कहो, चुप ही रहो. बोला, नाव तुमचं? काय झालं, तुम्हाला येत नाही उखाणा तुम्ही? असू दे, असू दे. वाईट वाटतं, असू दे माऊली, हो का परमेश्वराने प्रत्येकाच्या नशिबात असेल तरी असू दे, काय नाही. गेला कार्यक्रम माझा, कुठं होता तो कार्यक्रम? या माऊली म्हणजे आठ महिन्यापूर्वी माझा कार्यक्रम मोबाईलमध्ये होता, त्यावेळेस ते आणि त्यांचे मिस्टर आले होते. आज त्या ताई म्हणतात ते मिस्टर त्यांना सोडून गेले. पण माऊली असू द्या, परमेश्वराच्या मनात जे असेल तेच होतं. तुम्ही मस्त राहा, आनंदी राहा आणि उखाणा तुम्ही घ्यायचा, कारण की असं कोणी लिहून ठेवलेलं नाही की विधवानी उखाणा नाही घ्यायचा. तुम्हाला अधिकार आहे, तुम्हाला अधिकार आहे माऊली, घेऊ शकता, कारण की तुमचं ते नवऱ्यावरचं प्रेम आहे, तुम्ही एकनिष्ठ आहात नवऱ्याबद्दल, त्यामुळे तुम्ही बिंदास नवऱ्यासाठी उखाणा घेऊ शकता. एक हे तुमचा भाऊ आहे, मी सांगतो, बिंदास घ्या. कोण काय म्हणलं तर माझं नाव सांगा, कारण की काल ज्यांची जयंती झाली त्यांनी विधवांना शिक्षण सुरू केलं, सती प्रथा बंद केली, त्यामुळे तुम्हाला काय अडचण आहे, तुम्ही बिंदास उखाणा घेऊ शकता. लाजू नका, रडू नका, स्वाभिमानानं जगायचं, मस्त काम करायचं, मस्त मजेत राहायचं. कार्यक्रमाला आलते माझ्या
त्यांनी आणलं होतं कामाला न जाता, म्हणजे तुमचा कार्यक्रम म्हणले होते, आम्ही तिकडे आलतो. लय दिवसापूर्वीची इच्छा होती, भेटले.
ताई, तुम्हाला भेटून सुद्धा मला बरं वाटलं अजून, कारण की या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य एवढं आहे, आजपर्यंत आम्ही हजारो लोकांना मदतीचा हात दिला. तुमच्या आता जे पूरग्रस्त दारफळ गाव आहे त्या गावाला आमच्या टीमनं आणि माझ्याकडून आम्ही तीन लाख रुपयाचं राशन दिवाळीमध्ये वाटप केलं. मदतीचा हात देणं आपलं कर्तव्य आहे.
वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवापेक्षाही त्यांचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा इरादा नेक होता. जिजाऊचा लेक तो लाखात एक नाही, जगात एक होता. हे देवा पुढच्या वेळी जन्म देताना एक इच्छा लक्षात ठेव. हे देवा पुढच्या वेळी जन्म देताना एक इच्छा लक्षात ठेव. दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाले तर रायगडाची होऊ दे, तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे, वाघ नको वाघ नख्या होऊ दे, मंदिर नको जगदीश्वराच्या पायऱ्या होऊ दे, माणूस म्हणून पुन्हा जन्माला आले तर श्री छत्रपती शिवाजी महाराज म्हणून हसत हसत मरणारा शिवा काशीदकर होऊ दे. आणि तेही नाही जमलं तर जन्मालाच घालू नको. या जन्मी मी श्री धन्य झाले. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन पाव पावन झालेल्या महाराष्ट्रामध्ये जन्म घेऊन धन्य झाले, धन्य झाले, धन्य झाले. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य. ज्ञानेश्वर पाटलांचे नाव घेते. जय महाराष्ट्र.